हार्दिक स्वागत करून आजच्या ग्रामसभेला आपण सुरुवात करूया.
आवाज नाही चांगला. व्हिडिओ घ्यायला.
पंधरावा वित्त आयोग दोन हजार चोवीस पंचवीसचा आराखडा बनवणे ही आजची आपण सभा घेतलेली आहे. यासाठी एकूण अनुदान येणार आहे ती पंचावन्न लाख त्र्याहत्तर हजार चारशे सदतीस रुपये. त्याच्यातला बंदित निधी साठ टक्के हा बंदित असतो, तेहतीस लाख चव्वेचाळीस हजार त्रेसष्ट रुपये आणि अबंधित असतो तो बावीस लाख एकोणतीस हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुपये. हे सयांचा अशा प्रकारे दोन विभागात निधी येतो. तर निधी येताना बंदित निधीमध्ये स्वच्छता, घनकचरा व्यवस्थापन या विषयावर तीस टक्के आणि पाणी पुरवठा करणे कामी तीस टक्के असं साठ टक्के खर्च. आणि अबंधित मध्ये जी चाळीस टक्के रक्कम असते त्या चाळीस टक्केतली दहा टक्के प्रशासकीय आणि उर्वरित तीस टक्के इतर कामांना. तर त्यापैकी घनकचरा सांडपाणी व्यवस्थापनमध्ये सुद्धा पंचवीस टक्के रक्कम खर्च करताना आरोग्य, शिक्षण, उपजीविका या विक निधीवरती खर्च करायचा असतो. ती रक्कम होईल आपली चार लाख अठरा हजार. दहा टक्के महिला बालकल्याण म्हणजे महिला आणि मुलं यांच्यासाठी खर्च करायची असते, ती रक्कम होती एक्केचाळीस हजार आठशे रुपये. नंतर पंचवीस टक्के म्हणजे अनुसूचित जाती जमाती लोकसंख्येच्या प्रमाणात खर्च करणे चार लाख अठरा हजार रुपये आणि उर्वरित जी चाळीस टक्के रक्कम आहे ती सहा लाख अडुसष्ट हजार रुपये, अशी एकूण तेहतीस लाख चव्वेचाळीस हजार त्रेसष्ट रुपये खर्च आपण त्या लोकसंख्येच्या प्रमाणात करतो. तर आपली एकूण लोकसंख्या आहे आठ हजार चारशे वीस आणि प्रति माणसी सहाशे एकसष्ट रुपये पकडले तर पंचावन्न लाख त्र्याहत्तर हजार चारशे सदतीस रुपये होतात. तर त्याच्यामध्ये आपण काम घेताना कौटुंबिक स्वच्छता, घरगुती शौचालय बांधकाम वगैरे ह्याच्यासाठी तरतूद करणे एक लाख रुपये, कंपोस्ट शेड खताची देखभाल दुरुस्ती, कचरा व्यवस्थापनचं एक लाख रुपये, ड्रेनेज वाहिनी दुरुस्ती दोन लाख रुपये, पंचायत राज संस्था निवडून आलेले पदाधिकारी वगैरे ते सतरा हजार प्रशिक्षण, सार्वजनिक ठिकाणी बसवायच्या कचरा कुंडी पंधरा हजार रुपये, स्वच्छतागृहींना मानधन देणे पंधरा हजार रुपये, घरोघरी कचऱ्याचं संकलन व प्रक्रिया वाहतूक तीन लाख रुपये, कचरा व्यवस्थापनासाठी पाच लाख, कंपोस्टसाठी लागणारं साहित्य एक लाख, ओला कचरा ओला व सुका कचरा विलगीकरण प्रक्रिया करणे, शेडची निर्मिती तीन लाख पन्नास हजार. कचरा व्यवस्थापनाशी संबंधित देखभाल दुरुस्ती दोन लाख. सांडपाणी व्यवस्थापन वैयक्तिक घरांसाठी शोषखड्डे करणे दोन लाख. महिलांसाठी सॅनिटरी पॅड खरेदी करणे एक लाख. एक खड्डा शौचालयाचं दोन शौ दोन खड्ड्याचं शौचालय रूपांतरित करणे दोन लाख. घरोघरी कचरा गोळा करायला आपल्याला ट्रायसिकलवरती बॅटरीवरची सायकल घ्यायची होती, त्याच्या साय सायकल घ्यायच्या तीन, त्याच्यासाठी तीन लाख रुपये तरतूद. आणि प्लास्टिक कचरा युनिट निर्मितीसाठी दोन लाख रुपये तरतूद. शाळा, अंगणवाडी, रेन हार्वेस्टिंग पाणी पुरवठा एक लाख सत्याऐंशी हजार रुपये. अनुसूचित जाती सांडपाणी व्यवस्थापन नवीन यंत्रणा देखभाल दुरुस्ती करणे चार लाख अडुसष्ट हजार रुपये. सार्वजनिक शौचा सार्वजनिक संस्थांमध्ये शौचालय बांधणे दत्तवाडी शाळेसाठी तीन लाख रुपये. सांडपाणी व्यवस्थापन प्रणाली दुरुस्ती चार लाख एकोणपन्नास हजार रुपये. आणि घरांच्या जी नळांची जोडणी आहे, जर आता नवीन पाईपलाईन टाकायचं काम चालू आहे, कोणाच्या नळाची जोडणी करून द्यायची असेल तर त्याच्यासाठी चार लाख अडुसष्ट हजार रुपये खर्च केलाय, म्हणजे खर्च करणार आहोत पुढं भविष्यात. सार्वजनिक संस्था आपल्या शाळा वगैरे काय अंगणवाडी यांना पाणी पुरवठा करायचा असेल तर एक लाख सत्याऐंशी हजार रुपये. गावाला पाणी पुरवठ्याच्या लाईन टाकणे आणि नळ कनेक्शन करणे चार लाख अडुसष्ट हजार. पिण्याच्या पाणी पुरवठा देखभाल दुरुस्ती म्हणजे वीज बिल भरणे दोन लाख रुपये तरतूद. रेन वॉटर हार्वेस्टिंग स्ट्रक्चर निर्मिती करणे एक लाख. अशा प्रकारचं आपण बंदित निधीमधून कामं निवडलेली आहेत.
काय करायचं आता? होईल त्याच्यात
त्याच्यात तुम्हाला काय सुचवायचं असेल तर तुम्ही सुचवा, त्याच्यात फेरबदल करून तो दुरुस्त केला जाईल.
हा, तो
सर काय बोलणार आहे?
ताप तर काम तयार.
हम्म.